Sharad Pawar यांचं मुस्लिम लांगुल चालन हे महाराष्ट्रातल्या जनतेला नवं नाही. मुस्लिम समाजाचा जिहादी आतंकवादी चेहरा लपवण्याकरता कधी न झालेल्या 13व्या बॉम्बस्फोटाची खोटी कहाणी रचून हिंदू समाजाला त्यात गोवण्याचा ते प्रयत्न करतात, तर कधी स्पष्टपणे हिंदू दहशतवाद अशी संज्ञा समाजात प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी हिंदू साध्वी, हिंदू आर्मी ऑफिसरना 9-10 वर्ष जेलमध्ये खितपत टाकतात. त्यांच्यावर अनन्वित अत्याचार होतील असंही पाहतात. राज्यामधल्या मराठी मुस्लिम समाजाला 5% आरक्षण देण्यात यावं अशी शिफारस महमूदुर रहमान समितीने केली होती. त्यामुळं मराठी मुस्लिम समाजावर अन्याय होतोय असं म्हणत शरद पवार राष्ट्रवादीच्या अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांनी पत्रकार परिषद घेऊन त्वरित मौलाना आझाद रिसर्च इन्स्टिट्यूटला मान्यता देऊन आर्थिक निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली आहे. वर मागणी मान्य न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे महाराष्ट्रात लवकरच लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल अशी धमकी त्यांनी सरकारला दिली आहे. बांगलादेशमध्ये आरक्षण आंदोलनाच्या नावानं जो प्रकार सुरू झाला त्याचं पर्यावसन पुढं जाऊन गेल्या आठवड्यात पद्धतशीरपणे सत्ता उलथवून टाकून प्रचंड हिंसाचार माजवण्यात झालाय, हे आपण पाहतो आहोतच. 5 तारखेला हा प्रकार घडतो न घडतो तोच 6 तारखेला शरद पवार गटातर्फे मौलाना आझाद रिसर्च इन्स्टिट्यूट अशी संस्था स्थापन करून त्याला निधी देण्याची मागणी करून द्या अशा पद्धतीचा आग्रह सरकारकडे धरलाय. संविधानाप्रमाणे धर्माच्या आधारावर आरक्षण देता येत नाही, तरीही शरद पवार मुस्लिमांच्या 5% आरक्षणासाठी आग्रह करतायत. ते मिळत नाही तिथपर्यंत अशा संस्थांची मागणी करून शरद पवार हे संविधान विरोधी भूमिका का करतायत हा मोठा प्रश्न आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्राचा मणिपूर होऊ शकतो अशी गंभीर धमकी जणू शरद पवारांनी याआधी दिली आहे, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण मराठा समाज शरद पवारांच्या या हिंसक आंदोलन करण्याच्या चिथावणीला बळी पडणार नाही याची आता जाणीव त्यांना झाल्यानं मुस्लिम समाजाला या आंदोलनामध्ये खेचण्याचा डाव शरद पवार गट खेळतोय का? बार्टी सारथीप्रमाणे मुस्लिम समाजासाठी संस्था उभी राहिली तर त्याचं रूपांतर कट्टर मुस्लिम तयार करून मुस्लिम बंधूंना जिहादी बनवणाऱ्या काही मदरशांप्रमाणे ही संस्था काम करणार नाही याची गॅरंटी शरद पवार घेतील का? अशा मानसिकतेचा नेता असणाऱ्या गटाला हिंसाचार माजवण्याकरता शरद पवार प्रोत्साहन देत आहेत का? अशा पद्धतीचे अनेक प्रश्न या निमित्तानं उभे राहत आहेत. या सगळ्याच्या पाठीमागं समाज आणि देश अस्थिर करण्याचा प्रयत्न शरद पवार यांचा आहे का, हा मोठा प्रश्न आहे.